कर्मचारी एकजुटीचा देत कसं नाही, देत कसं नाही.
आणि माझं नाव अनिता संपत्ती ठाकूर. मी शिक्षण विभागात पंचायत समिती उदगीर येथे कनिष्ठ सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. मागच्या 16 तारखेपासून आम्ही असहकार आंदोलन सुरू केलेलं आहे. 1986 पासून, म्हणजे मागच्या 40 वर्षापासून वेतन आयोगानुसार चौथ्या वेतन आयोगापासून लिपिक वर्गावर जो वेतन त्रुटीचा अन्याय होत आहे तो अन्याय थांबावा. त्याच्यानंतर जुनी पेन्शन योजना जशाच तशी लागू करावी. 2005 नंतर जे कर्मचारी बांधव लागलेले आहेत सरळ सेवेतून, अनुकंपा तत्वावरून, सर्वांना जुनी पेन्शन योजना जशाच तशी लागू व्हावी, पदाचे विलिनीकरण व्हावे, नामकरण व्हावे आणि पदोन्नती स्तर कमी व्हावा, अशा आमच्या ह्या प्रमुख मागण्या आहेत. आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, हे असहकार आंदोलन, काम बंद आंदोलन तसेच चालू राहील, बंद होणार नाही. जय महाराष्ट्र.
माझं नाव सचिन कांतराव बावगे, वरिष्ठ सहाय्यक, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग, उदगीर येथे कार्यरत आहे. आमच्या लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यावर 1986 पासून अन्याय होत आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शासनास वेळोवेळी निवेदन देऊन याचा काही परिणाम होत नाही. याकरिता आम्ही 16 फेब्रुवारी 2026 पासून कामबंद आंदोलनाची नोटीस शासनास दिलेली आहे. याकरिता आम्ही कालपासनं असहकार आंदोलनात सहभागी झालेलो आहे. सदरील मागणीमध्ये आमचं पदाचे वेतन त्रुटी दूर करणे, वेतनातील तफावत दूर करणे, चौथा वेतन आयोग, पाचवा वेतन आयोग, सहावा, सातवा यात, तसेच जुनी पेन्शन जशाच तशी लागू करावी आणि पदाचा टप्पा कमी करणे, पदाचे नामकरण करणे इत्यादी आमच्या मागण्या आहेत. अशा मागण्या आम्ही शासनाला वेळोवेळी कळवल्या आहेत. त्याचा शासन दखल घेत नसल्यामुळे आम्ही असहकार आंदोलनात सहभागी झालेलो आहेत. आम्हास पाठिंबा आरोग्य विभागाने पाठिंबा दिलेला आहे. तसेच राजपत्रित अधिकारी व विस्तार अधिकारी सांख्यिकी या विभागाने वेळोवेळी आम्हाला पाठिंबा देऊन लेखी तसं कळवलेलं आहे. संघटनेकडे पाठिंब्याचे पत्र आम्हाला दिलेले आहे.
मागण्या जर मान्य नाही झाल्या, तुमची काय भूमिका राहील समोर?
मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आमचा बेमुदत संपाचा आम्ही इशारा दिलेला आहे शासनाला.
बताने सत्यभामा दयानंद, वरिष्ठ सहाय्यक, पंचायत समिती उदगीर. आमच्या सर्व लिपिकवर्गीय कर्मचाऱ्याच्या मागण्या अशा आहेत. आमच्या लिपिकवर्गीय कर्मचाऱ्याच्या मागण्या अशा आहेत की चौथा वेतन आयोगापासून लिपिकवर्गीय कर्मचाऱ्याला शासनाने वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा अन्याय केलेला आहे. तो अन्याय दूर होण्यासाठी आम्ही पंचायत समिती उदगीर येथे असहकार आंदोलन करीत आहोत. तरी शासनाने आमच्या मागण्याची दखल घेऊन चौथा वेतन आयोग, पाचवा वेतन आयोग, सहाव्यामध्ये, सातव्यामध्ये सुद्धा अन्याय झालेला आहे. तो दूर करण्यासाठी आम्ही विनंती करीत आहोत. तरी शासनाने सर्व मागण्याची दखल घ्यावे, तसेच पदोन्नती स्तर कमी करावे. कनिष्ठ सहाय्यक या पदावर कार्यरत असताना शेवटपर्यंत सेवानिवृत्त होत आहेत, त्याला राजपत्रित अधिकाऱ्याचा दर्जा मिळत नाही, अशी आमची मागणी आहे. तरी सर्व मागण्या शासनाने गंभीर दखल घेऊन आमच्या न्याय मागण्या पूर्ण करावे ही आमची शासनास विनंती आहे.
जय महाराष्ट्र. शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेतर्फे मी जाधव RK निवेदन देतो की मुद्दा असा आहे कर्मचारी संघटनेचा, चौथ्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी दूर करणे, त्यानंतर पदोन्नती स्तर कमी करणे, त्यानंतर जुनी पेन्शन योजना लागू करणे जशास तशी, या आमच्या मागण्या आहेत. आणि शासनाला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे. यापूर्वी आमच्या माननीय अध्यक्ष डहाळे साहेबांनी पण निवेदन दिलेलं आहे, आम्ही आमच्या सरांना पण दिलेलं आहे उदगीर तालुका लेवलपर्यंत. आणि या ज्या मागण्या आहेत तुमच्या प्रेसच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचाव्यात आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या कुठली ना कुठली मागणी पूर्ण व्हावी ही आमची अपेक्षा आहे. जय महाराष्ट्र.
वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. पदोन्नती स्तर झालाच पाहिजे. पदोन्नती स्तर झालाच पाहिजे.